लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निलवसंत मेडिकल फाउंडेशन आणि रिसर्च सेंटरतर्फे यंदाचा हा पुरस्कार वैद्यकीय आणि सामाजिक सेवेबद्दल डॉक्टर केळकर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. एक लाख रुपये रोख, मानचिन्ह, शाल, श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप होते. पुरस्कार समितीच्या अध्यक्षा निलिमा पवार यांच्या हस्ते पुरस्कार सोहळा संपन्न झाला. पुरस्कार समितीच्या सदस्या शकुंतला वाघ, सुरेश पाटील, बिपिन कोल्हे यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. पत्नी डॉक्टर मृणालिनी केळकर यांच्यासह डॉक्टर केळकर यांनी हा पुरस्कार स्वीकारला. युद्धग्रस्त येमेनमधील नागरिकांची सुटका करणारे ऑपरेशन राहत कसे पार पडले आणि त्यात आपला सहभाग कसा राहिला याची माहिती डॉक्टर केळकर यांनी यावेळी दिली. यासह पंढरपूर आणि त्र्यंबकेश्वरच्या वारीतील स्वच्छता आणि वैद्यकीय सेवेतील कामाचा अनुभव देखील त्यांनी कथन केला. कोणतेही काम टीमवर्कमधून उभे राहते. कोणताही डॉक्टर आपल्या व्यवसायात रोज संघर्षमय इतिहास रचत असतो, मात्र त्यातून बाहेर पडत समाजासाठी वेळ द्यायला हवा असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले. पुरस्कार लहान असो की मोठा, तो मिळाला की आपली जबाबदारी आणखीनच वाढते. पुरस्कार मिळाल्यानंतर पुरस्कार्थीला नवी ऊर्जा मिळते. ही ऊर्जा दुसऱ्यांसाठी प्रेरणास्त्रोत व्हावी इतकं काम आपलं व्हायला हवं. अमुक व्यक्ती काय करतो हे विचारण्यापेक्षा आपण कुठे आहोत याचा विचार प्रत्येकानं करावा, असे विचार डॉक्टर भरत केळकर यांनी कैलासवासी आमदार डॉक्टर वसंतराव पवार स्मृती पुरस्कार स्वीकारताना व्यक्त केलेले आहे.
फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय निलिमाताई, फाउंडेशनचे सर्व विश्वस्त, याच्यामध्ये माझे बरेच मित्रही आहेत, माझे आत्मीयतेने जे काही इंट्रोडक्शन केली ते डॉक्टर आंधळे, डॉक्टर वसंतराव वेळे. खरं म्हणजे ही जी सगळी आपण लिस्ट बघितली की कोणाकोणाला हे हा पुरस्कार दिलेला आहे सरांच्या नावाने, या यादीमध्ये माझं नाव बघून हा माझ्यावरती मोठा दबाव येतोय. खरं म्हणजे इतक्या मोठ्या मोठ्या व्यक्तींना त्यांच्या कार्यासाठी म्हणून ते दिलेलं आहे आणि माझी जबाबदारी नक्कीच त्याच्यामुळे वाढ वाढते आहे तिथे. डॉक्टर वसंतराव पवार सर हे डायनॅमिक सर्जन पहिल्यापासून सगळ्यांना माहितीच होतं. त्यांनी माझ्या काकांवरती पंच्याऐंशी साली ऑपरेट केलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. तिथे माझी पहिल्यांदा भेट झाली होती. तिथे त्यांच्याकडनं तुम्ही जसे बरेच सगळ्यांनी त्यांच्याकडनं शिकला, तसं मला ज्या भावलेल्या गोष्टी आहेत त्या म्हणजे एफिशियन्सी त्यांची.
दरम्यान यावेळी नीलवसंतच्या अध्यक्षा डॉक्टर प्राची पवार यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
आमचे छोटे मोठे देणगीदार जे काही आम्हाला मदत करतात, त्याच्यानंतर माझे सगळा स्टाफ आणि जे काही ग्राउंडवर किंवा ज्या काही सरपंच, उपसरपंच, मित्रमंडळ, अनेक पक्षांची लोक जे काही शिबिरं आमची आयोजित करतात, या सगळ्यांचं खरं मनपूर्वक इथे मी खरं आभार मानते की त्यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली. आरोग्यामध्ये काम करत असताना मोतीबिंदूमध्ये आम्ही पेठ आणि नांदगाव तालुक्यामध्ये जास्त काम केलं आणि म्हणून पेठमध्ये असं लक्षात आलं की त्यांना इथे जनरल सुविधा नाहीये किंवा जी पी एच सी आहे त्याच्यामध्ये जे काही एक्सरे किंवा लॅब हे काही सुविधा नसल्याने आम्ही ते उपलब्ध करून द्यायला नीलवसंत हॉस्पिटल हे पेठला जनरल म्हणून तिथे आता कार्यरत आहे आणि अनेक कोविडमध्येच ते स्थापन झालं योगायोगाने जस्ट चार महिने आधी आणि चांगल्या पद्धतीने तिथे काम चालू आहे. त्यामध्ये नाशिक रन, ब्ल्यू क्रॉस या कंपनींनी आम्हाला चांगली मदत केली आणि तिथे अनेक प्रशिक्षण घेतले टीचर म्हणजे नर्सिंग स्टाफसाठी आणि मग ते नर्सिंग स्टाफ उभं करून आम्ही तिथे काम केलं. नीलवसंत मेडिकल फाउंडेशन ह्या संस्थेने दोन हजार सहा पासून निवृत्तीनाथ दिंडीमध्ये देखील कायम आजपर्यंत.
नीलवसंत मेडिकल फाउंडेशन आणि रिसर्च सेंटरतर्फे दिल्या जाणाऱ्या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी नीलवसंतच्या अध्यक्षा डॉक्टर प्राची पवार, डॉक्टर अमृता पवार, प्रणव पवार आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.